आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाच्या निमित्ताने सगळ्यात प्रथम सर्वांना लोकशाही दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. जागतिक लोकशाही दिन हा युनोच्या माध्यमातून 2008 सालापासून सुरू करण्यात आला आणि या देशामध्ये, राज्यामध्ये लोकशाही अस्तित्वात राहावी यासाठी आपण हा जागतिक लोकशाही दिन आज या ठिकाणी साजरा केला आहे. देशामध्ये, राज्यामध्ये आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं आपण तर लोकशाही मूल्यांना काळीमा फासण्याचं काम हे अनेक लोक आज त्या ठिकाणी करत आहेत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा लोकशाही अस्तित्वात नसून गुंडशाही अस्तित्वात आहे की काय असा प्रश्न पडावा असं वातावरण, दहशतीचं एक हुकुमशाही पद्धतीचं वातावरण या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा पसरवलं जात आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी, त्या विरोधात जनसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आज या ठिकाणी जागतिक लोकशाही दिनाच्या निमित्ताने आम्ही संविधान वाचनचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. लोकांचं, लोकांसाठी, लोकांनी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही लोकशाही बळकट करण्यासाठी बुलढाणा विधानसभा मतदारसंघामधील जनतासुद्धा क्रांतिकारी पाऊल उचलल्याशिवाय राहणार.
मध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या आज दिनांक 26 नोव्हेंबर याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः
लोकशाहीचा विजय ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की.